नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहावी परीक्षेचा निकाल जाहीर. कोकण विभाग राज्यात अव्वल, तर Kolhapur विभागाचा निकाल 96.87%. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींचीच बाजी. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी आणि वाडी रत्नागिरी इथल्या श्री jotiba मंदिरात भाविकांसाठी ड्रेस कोड लागू, देवस्थान समितीचा निर्णय. 30,000ची लाच घेताना इचलकरंजीतील महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. महावितरण कार्यालयातील लाचेची सहावी कारवाई. Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा सकारात्मक अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं शासनाकडे सादर करावा, हद्दवाढ कृती समितीची मागणी. आणि गुंतवणूकदारांचं प्रॉफिट बुकिंगला प्राधान्य. दिवसभरात सेन्सेक्स 1281 अंकांनी घसरून 81,148वर, तर निफ्टीमध्ये 346 अंकांची घसरण.